भिवंडी तालुक्यातील गोरसई गावाजवळून वाहणाऱ्या कामवारी नदीत बुडून दोघा भावांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या दोघा भावांचे मृतदेह शनिवारी सकाळी आपत्ती निवारण पथकाने नदीतून बाहेर काढून पालकांच्या ताब्यात दिले. नदीपात्राजवळ चिंबोरी पकडताना हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली असून या घटनेमुळे गोरसई गावात शोककळा पसरली आहे. सागर धुमाळ वयवर्षे तेहतीस आणि अक्षय धुमाळ वयवर्षे अठ्ठावीस अशी नदीत बुडून मृत पावलेल्या दोघा भावांची नावे आहेत. हे दोघेजण भिवंडी तालुक्यातील गोरसई गावाचे रहिवासी होते. ते आईवडिलांसोबत गोरसई गावात राहत होते. यातील सागरचे वर्षभरापूर्वीच लग्न झाले होते. गोरसई गावाजवळून कामवारी नदी वाहते. सागर आणि अक्षय हे दोघे भाऊ आणि त्यांचे काही मित्र शुक्रवारी दुपारी गावातील कामवारी नदीपात्राजवळ चिंबोरी पकडण्यासाठी गेले होते. नदीपात्रात चिंबोरी पकडत असताना सागरचा तोल जाऊन तो नदीमध्ये पडला. सागरला पोहता येत नव्हते, तर त्याचा भाऊ अक्षयला मात्र पोहता येत होते. सागर हा नदीत बुडत असल्याचे दिसताच अक्षयने त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. मात्र नदीपात्रातील खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं तो देखील बुडाला, अशी माहिती भिवंडी तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बर्वे यांनी दिली. सागर आणि अक्षय या दोघांसोबत आलेल्या मित्रांनी गावात जाऊन त्यांच्या कुटुंबियांसह इतरांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर गावातील मंडळींनी नदीपात्राजवळ धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच भिवंडी तालुका पोलीस आणि अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन नदीमध्ये दोघांचा शोध सुरू केला. मात्र अंधार झाल्याने दोघांचा शोध घेणे शक्य नव्हते, त्यामुळे शोधकार्य थांबविण्यात आले. शनिवारी सकाळी राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकाला पाचारण करण्यात आले. या पथकाने नदीतून दोघांचे मृतदेह बाहेर काढून ते पालकांच्या ताब्यात दिले, अशी माहिती पोलीस निरीक्षक बर्वे यांनी दिली. सागर आणि अक्षय धुमाळ हे दोघेजण सख्खे भाऊ होते. नदीत बुडून दोघांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसेच या घटनेमुळे गोरसई गावात शोककळा पसरली आहे. सुमारे सतरा तासांच्या अथक प्रयत्नानंतर शनिवारी सकाळी एनडीआरएफच्या पथकाला यश मिळाले आणि दोन्ही भावांचे मृतदेह घटनास्थळापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर नदीच्या प्रवाहात आढळून आले. ही बातमी गावात पसरताच गोरसई गावामध्ये शोककळा पसरली आहे. कुटुंबियांचा आक्रोश पाहून हृदय हेलावून जात आहे. सध्या दोन्ही मृतदेह अँब्युलन्सद्वारे इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालय भिवंडी या ठिकाणी पाठवण्यात आले आहेत. पोस्टमार्टमनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले जाणार आहेत.